MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Wani विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय श्री संजय भाऊ देरकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगरोळ येथे वणी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय श्री संजय भाऊ देरकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते श्री अतुलभाऊ वटे, सौ शीतलाताई पोटे, माजी सभापती पंचायत समिती मारेगाव, सरपंच श्री प्रमोद भाऊ आत्राम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री मोरेश्वर भाऊ गेडाम, श्रीराम ठेंगणे, अभिराज भोयर, श्री जीवन भाऊ वैद्य, श्री राजूभाऊ जेणेकर यांच्या विद्यमाने विद्यार्थ्यांचा छोटासा कार्यक्रम घेऊन शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कार्यकर्ते मंडळी, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ संगीता टोंगे, सौ रंजना टोंगे, सौ अमृता घुगुल, नीता राजूरकर, पंचफुला वाघमारे, सौ वंदनाताई बलकी, स्वाती कोरझरे, मुख्याध्यापक श्री डी डी ताजने व सहशिक्षक श्री जी जी राऊत व श्री बंडू लाडसे, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.